So guys, welcome back to my channel. आजपासून आमची शाळा उघडली आहे, म्हणून बघा ही माझी नवीन बॅग, ही माझी नवीन बास्केट, ही माझी नवीन बॉटल, जे असं खुलतं, मस्त पाणी आहे. आणि माझा डब्बा टिफिन आणि हे माझे दोन पेन्स, बड्डेलाच भेटले काही. माझे कलर बॉक्स, हे माझी ड्रॉइंग बुक, हे माझी हिंदीची बुक आणि ही माझी मिक्स बुक बघा, मिक्स बुक. आणि माझी इंग्लिशची बुक, म्हणजे मी ह्याला ड्रॉइंग बनवते. आणि ही पण माझी एक ड्रॉइंग बुक आणि माझे पेन्सिल कलर. हे माझं काय आहे, पेपा पिग पॅड. आणि ही माझी छोटी बॅग परत आणि माझे बास्केट आणि हे माझे बुट स्कूलचे पिन्नवाले आणि हे माझं कंपास. ह्याच्या आतमध्ये मी ठेवलंय कारण की शाळा चालू झाली म्हणून ठेवायला लागणार. आणि होतं हे माझं युनिफॉर्म ड्रेस बघा. आणि हे पण माझं युनिफॉर्म ड्रेस और नवीन पट्टा. आणि गाईज, ह्याच्यात आहे माझे सॉक्स. गाईज, असं चलत राहा आणि बघूया आमची स्कूल कशी दिसती. बघ.
क्यूचा आज शाळेचा पहिला दिवस. Hello Q.
हाय, आणि ते पण पावसासोबत.
पाऊस पडतोय म्हणून क्यूनी छत्री घेतलेली आहे आणि मी आणि मम्मी क्यूला शाळेत सोडायला चाललो. आज पहिला दिवस आहे म्हणून.
अरे मम्मीला तर घे छत्री.
येते मम्मी. मम्मी बघा भिजत भिजत यायला लागली.
इतका पण पाऊस नाहीये गाईज, तरी आम्ही छत्री घेतली जोरात.
अरे पाऊस आहे, अडकली छत्री माझी.
माझी नाही अडक नाही.
चला तिथे घ्या.
बघा आमचं घर कसं गल्ली गल्ली मध्ये आहे.
सो गाईज, बघा
बघा लक्ष्मीनगर वस्ती, इथली घरं कशी आहेत बघा.
आणि सर्व दुकानं भेटतात गाईज,
हा.
म्हणून आपण आम्ही लवकर आणू शकतो काय पण.
चला पटपट चला.
शाळेचा टाइम झालेला आहे. हळू गाड्या बघा.
गाडी बघा. हे आहे मेन रोड.
आणि आहे आमची छत्री.
बघा रस्त्यावर गाड्या कशा लावलेल्या आहेत लोकांनी.
आणि आम्हाला लावू देत नसतात गाईज, पूर्ण कोंबून कोंबून लावतात, मग गाड्याला प्रॉब्लेम होतो.
आणि खाली चौकीमध्ये पण असतं गाईज.
बघा, आपली एक KTM गाडी इथं लावलेली आहे दुकानासमोर आणि दुसरी आज आपण ह्या गाडीवर क्यूला शाळेत सोडणार आहे.
ही गाडी पुसतोय. कंटिन्यू पाऊस चालू झालेला आहे बघा. नेमका शाळेचा पहिला दिवस.
सकाळचे 6.
आहे क्यूची शाळा, APJ Abdul Kalam e learning school. हा बघा, शाळेचा परिसर बघा किती मोठा आहे. शाळेची स्वच्छता केलेली आहे.
पटकन जायचं का पावसाचं पटापट कनेरकर थांबलाय.
हा, हा, हा. लाल परी, ओ लाल परी, लाल परी. आज मुलांचं welcome आहे. Welcome साठी बघा सगळे जमलेले आहेत. मुलांचा आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे आज वेलकमिंगसाठी Bharat Ratna Doctor APJ Abdul Kalam e learning school.